नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी प्लीज पहिलं लाईक करा, नंतर सबस्क्राईब करा आणि आवडल्यास शेअर पण करा. इथे पहा, हे अमोल नर्सरी आहे आणि ह्याच्यामध्येच रसवंती गृह आहे आणि खूप छान असं निसर्गमय वातावरणामध्ये रस प्यायला लोक येतात. आणि हे बापदेव घाटाच्या वरतीच आहे. आम्ही पण गावाला जाताना कधी कधी जर लय ऊन वगैरे लागलं तर रस प्यायला इथं येतो. तर इथलं आम्ही थोडंसं शूट केलं आणि किती फ्रेश वाटतंय इथं, कारण इथं नर्सरी आहे आणि ह्या नर्सरीमध्ये झाडांमध्येच इथं लोकांना रस वगैरे प्यायला वगैरे असं म्हणजे टेबल खुर्च्या वगैरे लावलेल्या आहेत. आणि इथं पहा, पूर्वी इथं सगळं माळरान होतं, म्हणजे खूपच असं डोंगराचं सगळं भाग, पण आता सगळी हॉटेलं झाल्यात. किती भारी वाटते हे पहा. इथं नर्सरीच्या खाली इथं विहीर खांदलेली आहे आणि विहीर पहा कशी मस्त कडं बिडं टाकून बांधले आणि इथं ही नर्सरी बनवली आहे. नर्सरीला पाणी बिणी या विहिरीतनंच येतं. म्हणजे हे कसं गाववाल्यांच्या जमिनी आहेत आणि हे हॉटेल, हे रसवंतीगृह प्रत्येकाच्या आपापल्या पद्धतीत ज्याने त्याने बांधलेले आहे. आणि आता इथं आम्ही आलेलो आहे रस प्यायला आणि इथं किती छान वाटतंय, कसं फ्रेश वाटतंय की नाही झाडांच्यात. ह्यांनी एकदम भारीच म्हणजे बनवलंय नर्सरीमध्ये रसवंतीगृह. त्यामुळे इथं खूप लोक पण रस प्यायला येतात, कारण झाडांचं म्हणजे असं झाडांच्यात बसून प्यायला भारीच वाटतं ना. किती छान छान फुलं आहेत. तेव्हा मी पण म्हटलं मिस्टरांना थोडंसं इथं शूटिंग काढूया आपण, म्हणजे ब्लॉगिंग करूया. इथं आम्ही बसलो आणि त्यांना म्हटलं थोडंसं इथं ब्लॉग करा, कसं म्हणजे छान वाटतं ना. आता इथं आम्हाला रस आलेला आहे प्यायला, पाहू शकता. थोडंसं नमक बिमक टाकून पिते, <laughs> कॅमेऱ्याला बाय करतोय आम्ही. हे पहा, तुम्हालाच म्हणजे आता रस पिऊन घेतोय आम्ही. तुम्हाला पण रस घ्या म्हणतोय. थोडा आवाज इथला स्टॉप केलेला आहे, पाहू शकता. आणि कसं वाटलं तर नर्सरीतला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि भारी वाटतं ना झाडांमध्ये असं बसून म्हणजे आपल्याला रस वगैरे प्यायला. काय काय ठिकाणी अशी झाडातनी हॉटेल वगैरे असं किती भारी वाटतं बघायला. म्हणून म्हटलं इथं थोडासा ब्लॉग घेऊया एक दोन तीन मिनटाचा आपण. इथे पहा, पोरीनी सांडवून ठेवला रस, तिला आधी करायला सांगितलं होतं, काय झालं काय माहिती तिचं, सगळं सांडवून ठेवलं तिने. आणि इथं आपण शेतावर आलोय आता आईकडं. हे पहा गहू, हा गहू कसं छोटा ना ब्लॉक सोडायला पण वेळ लाग, खूप दिवस गेले. आता हा गहू निसवला आहे पूर्ण, म्हणजे कसं आठ दहा दिवसापूर्वीचा हा ब्लॉग आहे आणि असं सोडायला वेळच नाही भेटला काय कामाच्या ह्याने. म्हणजे असे खूप सारे ब्लॉग आहेत जे मला सोडायला वेळ नाही भेटला, करून ठेवलेले आहेत पण ते एडिटच केले नाही आहेत. ते पहा कसा मस्त असा गहू आहे. आता थोडंसं याला ओंब्या निघायला लागलेत, पण आता हा पूर्ण निसवला आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण निसवला आहे, चांगला गहू दिसायला लागला आहे सगळा. इथे पहा, इथं लसूण लावलेला आहे, तीन वाफे, तीन वाफ्यात लसूण आहे. एक वाफा माझ्यासाठी, एक वाफा माझ्या आईसाठी आणि एक वाफा माझ्या भावाची बायको म्हणजे माझी भाऊज आहे तिच्यासाठी. आम्हाला तिघींना तीन वाफे लावल्यात. आणि ह्यातच मेथी टाकलेली आहे थोडीशी. आता ही मेथी उपटून काढायची, कारण जास्त दिवस ठेवली की मावा पडतो आणि त्यामुळं ल-, लसणाला पण प्रॉब्लेम येतो. तर इथं तीन वाफे लसूण लावलेला आहे, म्हणजे दरवर्षी लावतो आम्ही प्रत्येकाला एक एक वाफा.